हा, शुभ सायंकाळ.
बाळा ते खरबता घेते.
असा किर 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 का आवाज येतोय का संध्याकाळचा असं बाहेर? बेडूक वराट्यात बेडूक. पाऊस यायचा असला आणि येतोय ना पाऊस दोन तीन दिवस झाले, त्याच्यामुळे ते बेडूक वराटे आवाज येत असताना एकदम असा किर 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 किर. लाईट वाईट स्पष्ट दिसत नाही. थोडीशी ही लागल्यात बल. तिथले मोरकुरी भाऊजींनी तिकडे नेली, तिकडे लावली. त्याच्यामुळे कुत्र्यांना पण भाकरी करायच्या, झोपलेत निवांत ती तीन. आणि इकडं आज्या नातीचं काय चाललंय बघूया. कुटणं वाटणं काय काय चाललंय घरात दाखवते चला.
कुठायचं?
काय काय देते चिऊ आजीला? होय ग चिऊ, कुठं इकडे या, कुठं हुडकती तू?
हो.
घासून ठेवलेलं भांड्यात. काय झालंय? भेंडीला भेंडी लागली या, त्याच्यामुळं रोज भेंडीचंच कालवण चाललंय. रानातली तोडून आणायची, आता आता तोडून आणली, दिवस मावळलाय आणि लगेच छानपैकी चिरली आणि टाकली.
टाकली कढईत.
एक सुद्धा किडकी भेंडी नाही, काय नाही, ताजी ताजी भेंडी. झाडाची तोडायची की लगेच भाजी. खाली सांडू नको.
आणि बिगर औषधी आहे.
आणि औषध पण मारलं नाही, चारच वापर लावले तर तेवढेच खायला लावले होते, पण त्याला इतके भरपूर भेंड्या.
खायापुरती.
आणि कसं आता नवरात्र असल्यामुळे आम्ही कुणाला पण न्या म्हणतो, जाऊ दे उपास आहे, बायकांना असत्यात आणि कुणी आल्यावर आपण काही कुणा आम्ही कुणाला नको म्हणत नाही, कुणाला घेऊन जा तोडून.
मग काय,
आणले तोडून, अश्विनीनं केलंय भाऊजींला. आके तू राहू दे ग. ऐ
अगं कुठायचंच गावाना माझं.
तुम्हाला ते ही घावा नाही का?
हम्म. काय?
ए चिऊ, तिथली बादली दी बा, मला धार काढायला जायचंय, चल. गय वरडायला लागली, वासरू वरडायला लागले. आत्याचं आणि चिऊचं चालल्यात ही. आत्या भाकरी करायची का चपाती?
चपात्याच करावं लागत्या ना, आता पीठ नाही बाई.
दळण आणायला जायचं होतं, ध्यानातच नाही, बसलो खुरपीत आणि अंधार पडला, पार खुरपत होत ती. आत्या पाणी कसलंय होती,
हं. ते हाय हांड्यातलं.
कसलंय? हा मग ते घ्या की ओतून तुम्हाला.
उघडं ते मग.
बाहेर आमच्या इकडे मस्त वातावरण झालंय असं छान.
चपात्या करायच्या की आजी?
भाऊजींनी पण तिकडे हे लावलंय आणि आभाळ आलेलं आहे, छान वातावरण. काय झालं? कोण आलं? भाकरी कराय चपाती करायच्या, चला. मी आले धार काढून.
आज बापू कुठे इथं?
काय करून ठेवलंय?
बापू आला नाही तो.
की
बापू गावा कुठे गेलात काय माहिती, आलत ना. काय झालं? बोलताना भाजलं ना?
अगं आजी बोलताना पॅक करून ठेवलंय तुमचं.
होय. काय आलं काय आलं? बघा बघा, तिकडून कोण चोर फिर आलं का?
धार काढून आली, धार काढाय गेलती ना. तू म्हणता बादली काशी धरली, काय झालंय माहितीये का?
त्याची तुटली दांडी,
या बादलीची इथलं मोडलं या, काय म्हणायचे, लग्नातली बादली माझ्या पंधरा वर्ष झाली, त्याच्यामुळे कडी गेली मोडून.
कडीच नाही त्याला.
अगं बाई, असं झालं.
कडीला कळलं काय ना, पंधरा वर्ष झालं.
कडीला बी कळलं की पंधरा वर्ष झाली ती म्हणून ती गेलं मोडून.
बास, लाईफ संपली.
हाय का नाही? बादलीची पण लाईफ संपली.
लाईव्ह
हा, त्याच्यामुळे बादली आणायची. आता डिस्कशन चाललं माझं आणि अश्विनीचं. अश्विनी म्हणली बाय बादली तर घेऊन ये धाराला, आणायची पण जाया टायमिंगच नाही तिथपर्यंत. होय अश्विनी, गाडी नाही ना आम्हाला हो.
काय मम्मी, ही ही नाही ही असं.
मनी नाही, गाडी नाही. गाडी शोरूमला लावली, पंधरा दिवस झाला आज, अजून कधी नीट व्हायची कवा काय, सगळं फुटली या, लावली शोरूमला. होय अश्विनी, कारभार पण केला या.
हा ना, कुणी केलाय?
आज आणणार पप्पा.
माझं काय नाव ठेवू नको.
म्हणजे अश्विनीने नाही केला, आम्ही दोघी होतो त्याच्यामुळे तिचं नाही काही.
असं ती गाडी शिकायची म्हणल्यावर पडती, फुटती, तुटती.
आता काय करायचं, इलाज नाही. पण
होय मम्मी, आज या याय पाहिजे, पप्पाने आणाय पाहिजे.
म्हशी यायला पाहिजे होती, पण त्यांनी शोरूम वाल्यांनी नीट नको कराय दाद्या.
केली वाटतं.
बघू आता फोन लावून. धार काढून आणली.
असू द्या.
चला, आजीचं काय चाललंय,
बाय, चले.
झालं माझं आता भाकर टाकून
काय कराय, कसली भाकर टाकायची या?
आणलंय अशी.
भगरीची भाकर करताय पहिल्यांदा.
हा,
तुम्ही म्हणता भगरीची कशाला, तर आत्याला करायची भगरीची भाकर आणि चपात्या करायच्या होत्या.
चपात्याच करावं लागते की, पण आधी क डबल डबल
लई झालंय, थांबा ज्ञानूला बोलू काय करायला.
काय
भेंडी झाली मस्तपैकी, भेंडी केली या हिरव्या मिरचीची आणि शेंगदाण्याचा कुट आत्याला पण आणि आम्हाला पण सगळ्यांना संकट.
बर चला चला, अजून थोड्या वेळाने दाखवतो काय काय करायचं चपात्या ते.
सगळ्याला
आता काय नाही करायचं थोड्या वेळाने.
अश्विनी चाळायचं का पीठ
आज चिवी गेली वय घरी,
गेली की बाया.
धार काढून आले मी, चिवी गेली घरी. आत्यांनी भगरीची भाकरी केली आणि आता ज्ञानून दोघी जणी
अरे मला बाजरीची भाकर दिसली नाही.
करून लांब ठेवली आजीनी, पिठाचा हात लागेल म्हणून. आणि ज्ञानूला चपात्या भाजायला शिकवत्या त्या.
ए मम्मी, मला येते का? तुम्ही तसं करत जाऊ नका ना.
येत्यात पण
काय येतं तुला होय ग?
मला भात येते, सांगू का लिस्ट सगळी?
हा सांग. हा
भात, परत चहा, पोहे, मॅगी, चपात्या.
काय बोलली?
काय?
लई बी नको बोलत जाऊ.
अरे तुम्हाला चेष्टा वाटते, सांगते की धरा ना.
हा
चपात्या भाजायला त्यात, करायला
तेव्हा मला
चपाती काढ.
त्यात, परत अजून भाकरी करायला त्यात,
हम्म
दाखव बरं करून.
भाजायला त्यात.
हम्म राहू दे आता, उशीर झालाय.
नाही ना, पण मी करणारच आता. तुम्ही माझ्या तुम्ही माझ्या इज्जतीवर खेळताय म्हणल्यावर काय तुम्हाला करून दाखवावं लागेल.
शेवटची चपाती करा भैया. पर लय लय लांब गेली ज्ञानेश्वरी तू.
तुम्ही माझी इज्जत पर पाण्यात घालताय.
मग आता
नाही लय ज्ञानेश्वरी लय कामाची, काय सांगू तुम्हाला, लय काम कर द्यावो.
तुला सगळं येतं आता सांगितलं.
परत भाजी पण येते कालवण बिलवण करायला.
असू दे बाया, पुढल्या वर्षी
सकाळ भाजी करायची आणि दाखवायची.
नाही करणार मी.
मला फक्त ते मिठाचं मला फक्त मिठाचं आणि माती मिठाचं आणि मसाल्याचं तेवढं जमत नाही, ते अंदाज कळत नाही.
आली तरी पाहिजेत की किचन मध्ये.
बाकीचं मला सगळं येतं.
हम्म. आता जाळ बघ की कसला मस्त लागलाय.
कस काय बरं?
मी लावला तेव्हा.
हम्म.
होय,
फार मस्त पैकी पडलाय.
ती सरपण व्हायचं वाळलं ना चुलीच्या उभेने, पेटायला लागलं.
हम्म.
आणाय पाहिजे होतं काय आज पण थोडं.
आहे की आता उद्याच वाळलं सकाळ.
उद्या आणती, उद्या आणती थोडस गरम व्हायला. चाललाय स्वयंपाक निवांत छान असं गप्पा हानीत गप्पा हानीत
आणि मग काय तर कसं तरी करायचा,
कसं तरी का म्हण चांगला करून खायचा.
उरकायचा उरकायचा.
हम्म, उरकायचं.
लय कुटाणा फराळीचं वेगळं.
आमचे रखवालदार पण आहेत तिकडं पलीकडे दारात बसल्यात.
होय ग, तुला भाजी काय केली आज?
अगं सगळ्यांनाच भेंडी केली आजीने,
भेंडी सगळ्यांनाच केली.
आणि कशी भेंडी सगळ्यांना?
इतकुशी नाही मस्त कढाई भरून केली या.
बापू
मग बापू काय असं हे आहे तेव्हा बापूला भेंडी काय आवडत नाही काय? बापू पण भेंडीच खाणार.
नाही, पण बापूला लय लागतं ना सगळं.
नाही रा काय नाही, बापू मोकळा असल्यावर चालतंय. असू द्या. इकडं दुधाची बहुली ठेवल्या ती तापवायच्या ती, एक बारक एक मोठं गच्च भरून. इकडे छान असे चपात्या चालल्यात, मोठ्या मोठ्या चपात्या चालल्यात, मोठ्या मोठ्या गावांची नावं, छोट्या छोट्या नाही तर.
मरू दे तिकडं, करायचं कसं तरी. एक तर आज काम ना काम, मरणाचं काम काम.
हा, आणि तिकडं मांजर निवांत बसली, पिल्लाला पाजती या. तिला एक पिल्लू झालंय, नवीन पाहुणा आणि आलाय आमच्या घरी.
हा.
असू द्या, पाहुण्यांना नाही बंद
असू
कोणीतरी पाहू नाही नार
कोणी.
असू दे,
येणार ग.
होय, पाहुण्यांना नाही बंद.
असू दे की बाया, सगळ्या
तवर आणि कुत्रीचं काय व्हायचंय बघू, किती नातवंड व्हायचे तिकडे.
सगळ्याच्या आशीर्वादाने.
वाव.
सात आठ होते ती, ती काय कमी होते ती काय?
कुत्रीला कुत्रीला पिलं व्हायचे म्हणूनच म्हणलं किती नातवंड व्हायचे तिकडे.
मम्मी, तुला माहितीये का, ती पांढरा कुत्रा आहे ना, ती पांढरं म्हातार झालं या.
हा हम्म
ती ती कुत्री आहे ना, ती अं, अन्याचं माझं कुत्रं होतं ना, चार चार चौघाची, ती पांढरं कुत्रं त्यांचा पप्पा या.
हा असू दे. हा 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 हम्म बरोबर, असू द्या.
आणि त्या कुत्रीला पिलं झाली,
लय न्या ज्ञानू लय लांब सांगायला लागले असं होतं. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
त्या कुत्रीला पिलं झाली की त्या कोणाला.
करतो स्वयंपाक आता.